नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Raghu 350 या सिनेमाचं पोस्टर लॉन्च, फर्स्ट लुक आणि म्युझिक लॉन्च सोहळा आत्ता पुण्यात पार पडलाय आणि माझ्यासोबत सिनेमाची स्टारकास्ट आहे. सगळ्यांचं स्वागत आहे Lokmat Filmyमध्ये सगळ्यात आधी. आणि छान वाटलंय पोस्टर, म्युझिकही खूप छान आहे. एकतर शूटिंगचा अनुभव आम्हाला छान घ्यायला मिळालाय, लोकेशन छान आहेत. चिन्मय, तुझ्यापासून सुरुवात करेन कारण माझ्या मते खूप आधी शूट केलेला सिनेमा आहे का, लुक खूप वेगळा दिसतोय चिन्मयचा यात.
बरोबर. साधारणपणे 2 वर्षापूर्वी ही फिल्म शूट झाली होती, तेव्हा केला आहे. आणि मग टप्प्याटप्प्याने शूटिंग चालू होतं, पण त्याला काही कारणं पण होती. तसं काही सीझनल पण तिथे शूट करावं लागत होतं, म्हणून तितका वेळ लागला.
Aditi, माझ्या मते तुझा पहिलाच सिनेमा आहे हा आणि काय एकंदरीत अनुभव आहे? खरं तर पहिल्याच सिनेमात 2 हिरो मिळालेत तुला, सो लकी चार्म म्हणावं लागेल.
ॲक्च्युली मी मगाशी जसं म्हणाले ना, एक फुल दो माली. सो तुम्ही पाहिलं असेल की दोन रोमॅन्टिक सॉन्ग मला दोन्ही हिरोसोबत करायला मिळाले. म्हणजे इतका भारी अनुभव होता. खूप खूप मजा आली म्हणजे करायला मला.
खूप छान लुक्सही पाहायला मिळत आहेत, लुकवर खूप जास्त मेहनत घेतली. सो काय एकंदरीत तुझी पण हे होती की तुझी काय रिक्वायरमेंट होती का, की काय तुझे इनपुट्स काय होते?
ओके, रिक्वायरमेंट मीन्स फिजिक्स बाबतीमध्ये, बाकी त्या व्यतिरिक्त असं काही नव्हतं जास्ती काही. आणि ऑफकोर्स ॲक्टिंग बाबतीमध्ये. येस.
विजय, माझ्या मते क्लास लुक आहे, कारण जो साऊथ जो टच मिळायला हवा तो तुझ्या लुकवरनंच दिसतोय आम्हाला. पण ती रॉयल बुलेट असू दे किंवा ते 350 असू दे, सगळ्याच एक रावडीपणा असू दे, काय मेहनत घेतली एकंदरीत लुकवर आणि तो रावडीपणा यायला?
म्हणजे फिल्मच्या आधी माझं वेट खूप कमी होतं बेसिकली, बट जेव्हा गोष्ट लिहिली, बेसिकली गोष्ट माझी होती या सिनेमाची. सो लेखकाचे लुक्स वगैरे असेच असतात ना, दाढी वाढी, तर ते वाढत गेले, ते कॅरेक्टर पण तसंच डेव्हलप होत गेलं. म्हटलं की चला असाच लुक ठेवूया सिनेमात. बॉडी बनवायची होती थोडीशी, चिन्मयकडनं काही टिप्स घेत होतो मी ऑन सेटसुद्धा. त्याची बिल्ड तुम्ही पाहिली असेल आणि तुम्ही म्हणालात की त्याचा लुक थोडासा वेगळा वाटतो, अजिबात नाही. त्याची फक्त थोडीशी दाढी वाढलेली, त्यांनी दाढी काढली की तो तसाच दिसतो जसा तो सिनेमात दिसतोय तसाच. मजा आली सिनेमात काम करायला. रघुचं कॅरेक्टर मी प्ले केलेलं आहे. मैत्रीतलं राजकारण आणि राजकारणातली मैत्री अशी मी थीम दिली या सिनेमाला. मजा आली सगळ्यांसोबत खूप काम करायला. बंड्या नावाचं याचं कॅरेक्टर आहे. खूप धमाल केली आम्ही सेटवरती. शंतनू आणि बंड्या असे दोन जिगरी मित्र आहेत. रघु हे त्रिकूट आहे बेसिकली. या तिघांनी खूप धमाल केलेली या सिनेमामध्ये.
Tanaji, माझे ते पुन्हा एक वेगळं कॅरेक्टर घेऊन आलायस. याच्या आधीचे सगळे कॅरेक्टर पाहिले तुझे प्रेक्षकांनी, हे कॅरेक्टर आधीच्या कॅरेक्टरपेक्षा कसं वेगळं असणार आहे आणि काय शिकलास या कॅरेक्टरमध्ये?
तसं काही वेगळं नाही बरं का, जे 8 वर्ष मी करत आलो तीच आहे. <laughs> सपोर्टिंगचं पात्र आहे आणि जे 8 वर्षात जेवढे मी मित्राचे पात्र केलेत, हां, फक्त जरा हे थोडा वेगळा मित्र असू शकतो, वेगळा वाटू शकतो. ह्याच्या पलीकडे काही मी वेगळं केले असं मला वाटत नाही.
मला एक शंका आहे की raghu 350 हे टायटल ऐकल्यानंतर आणि त्याच्यात साऊथ जास्त सगळं पाहायला मिळतंय. साऊथमध्येही असा एक सिनेमा आहे RX 100 किंवा RX 300, so त्याच्याशी हे सिमिलर आहे का आणि त्याचा कुठे ह्याच्यात वापर केला गेला आहे?
माझ्या मते फक्त ट्रीटमेंट वाईज फक्त काय तो फरक जाणवू शकतो साऊथकडचा, पण तरी पण आपण साऊथपेक्षा पण वेगळं असं केलं आहे की याच्यामध्ये खूप रॉ फायटिंग केली आहे. आपण केबल वगैरे याचा वापर न करता पण तो इम्पॅक्ट दिलेला आहे. जसं मी आधी म्हटलं की हा आपल्या मातीतला सिनेमा आहे, तर गावाकडे माती मारामारी कशी होते तशाच प्रकारची मारामारी इथे होते. गावातलं राजकारण कसं सुरू होतं गल्लीपासून पुढे सगळं, त्या प्रकारची तशा खऱ्या खऱ्या घटनांची ही गोष्ट पुढे पुढे जाते. त्यामुळे प्रत्येक गावकऱ्याला, प्रत्येक गाव तरुणाला वाटेल की अरे हे माझ्या चौकात घडणारी ही गोष्ट आहे.
अच्छा, म्हणजे फक्त फील साऊथचा दिलेला आहे पण आपल्या मातीतल्या घडणारं असं राजकारण हे पाहायला मिळणार आहे विजय?
एक्झॅक्टली. जसं चिन्मय म्हटलं की ट्रीटमेंट पूर्ण म्हणजे मातीतला हा सिनेमा आहे आणि जसं तुम्ही म्हणालात की RX 100 आणि या सिनेमात काही सिमिलॅरिटी आहे का, तर अजिबात नाही आहे. पूर्ण गोष्ट वेगळी आहे. 350 का? बेसिकली raghu 350 हे टायटल बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडतो की 350 का? बेसिकली दोन मित्र आहेत, दोन मित्रांची गोष्ट आहे आणि दोन मैत्रीमध्ये, मित्रांमध्ये 350 येते आणि जेव्हा ती 350 येते तेव्हापासून गोष्ट बदलते सिनेमाची, मोठा ट्विस्ट तेव्हापासून येतो, म्हणून 350. सो ती 350 तेवढीच महत्त्वाची आहे. हां, आणि त्यामुळे सिनेमाचं टायटल 350 आहे.
बरं, दोघांनाही रोमॅन्टिक सॉन्ग करायला मिळाले खरं तर हिरोईन सोबत. कारण कधीतरी एखादा विलन असतो, कधीतरी एक हिरो असतो आणि एकच कुठलं तरी रोमॅन्टिक सॉन्ग एकाच हिरोसोबत पाहायला मिळतं. चिन्मय इथे म्हणजे दोन रोमॅन्टिक सॉन्ग त्या मुलीला, तिची तर <laughs> म्हणजे तिला तर चांगलंच पहिल्या सिनेमात जॅक लागलाय, पण तुमचं काय ते रोमॅन्टिक सॉन्ग करताना चिन्मयला अजूनही ऑकवर्ड होतं आता लग्न झाल्यानंतर किंवा ह्या गोष्टी सगळ्या झाल्यानंतर कुठेतरी ऑकवर्डनेस येतो?
2200 एपिसोड्स केल्यानंतर असं काहीही होत नाही. पण वेगळेपण आणि खूप महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे गावाकडचा रोमॅन्स जो मी कधीच केला नव्हता, त्या छोट्या छोट्या प्रसंगामध्ये, तो कॉलेजच्या त्या टपरीवरचा असेल किंवा मातीतला तो असेल, शेतातला तो असेल, हे सगळं करायला मिळालं. आणि Aditi ही न्यूकमर असल्यामुळे, तिची पहिली फिल्म असल्यामुळे तिचा इनोसन्स जो होता ना तो अगदी अनकरप्ट होता. त्यामुळे तो खूप फ्रेशनेस होता तिच्या प्रत्येक त्या गोष्टीमध्ये. सो तिच्यावर स्क्रीन शेअर करताना तो न्यूली, म्हणजे आम्ही जेव्हा सुरुवात केली होती त्यावेळेस जसं काही ती ऊर्जा होती ना, ती सगळी आम्हाला अनुभवायला मिळाली. So that was a fantastic part.
बरं, तानाजी म्युझिक लॉन्च झालंय आणि डान्स एक जबरदस्त पाहायला मिळतोय. तानाजीचा डान्स दरवेळेला हिट होतो. याच्यातल्या कुठल्या स्टेप्स तुला वाटतात हिट होतील? हे रॅप सॉन्ग किंवा दुसरे कुठले ते गाणी आहे त्याच्यातलं कुठलं तुला वाटतं की ह्या स्टेप आता हिट होणार?
पार्टी सॉन्गमधले काही स्टेप होऊ शकतात हिट, ते आता रिलीज झाल्यावर कळेल की लोकांना काय आवडतंय. आता झालं.
तानाजीने याच्यातला जो चेहऱ्याचा जो डान्स केलाय ना, तो जबरदस्त हिट होणार आहे. आणि त्याने ते करून लिपसिंग मारून नेलेलं आहे. तो त्याचा स्मार्टनेस सगळ्यांनी शिकण्यासारखा आहे.
तानाजी, खरंय बोलतो ते, त्या स्टेप आणि ते जे आणलंयस तू, तो रावडीपणा डान्स तुला पहिल्यापासून आवडतो कारण तू त्याच्यात खूप एन्जॉय करताना आम्हाला पाहायला मिळतो.
हा, मला मला मोकळा डान्स आवडतो, कारण मी गावाकडे असताना लग्ना बिग्नात लय नाचलेलो आहे आणि मला ते आवडतं लय. फक्त मला मोकळं सोडलं पाहिजे. स्टेपमध्ये अडकवलं की मग जरा मी जरा हे होतो, जरा कन्फ्यूज होतो आणि जास्त स्टेप जमत नाहीत. पण मग मला मोकळं सोडून दिलं की माझ्या मनाने मग मी त्या <laughs> बीटवर पकडतो काय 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 गोष्टी. तर तसाच प्रयत्न.
त्याला मोकळं सोडलं की नवीन नवीन स्टेप्स मिळतात आपल्याला आणि ते आम्ही फॉलो करतो, आमच्यासारखे आर्टिस्ट मग फॉलो करतो.
विजय, तुझं एक छान डायलॉगही आहे जो आम्हाला पोस्टर आणि या लॉन्चमध्ये पाहायला मिळतो. त्या डायलॉगने मला वाटतं तू प्रेक्षकांना इन्व्हाइट करावंस, कारण आत्ता जस्ट पोस्टर आणि म्युझिक लॉन्च झालंय, ट्रेलर लॉन्चला कदाचित आणखीन काहीतरी वेगळा कहर आम्हाला पाहायला मिळेल.
हा एक डायलॉग आहे, बेसिकली रावडी कॅरेक्टर आहे ते, डॅशिंग कॅरेक्टर आहे आणि तो बेसिकली <clears throat> त्याचा एक डायलॉग आहे, <clears throat> अख्ख्या गावानं ववाळून टाकलेला वळू आहे, अख्ख्या तालुक्यात, काय डायलॉग होता माझा तो, अख्ख्या तालुक्यात बाद माणूस, बाद माणूस म्हणतात मला. सो तो बाद माणूस आहे. डायलॉग मला प्रॉपर घेता नाही आला. <laughs> अख्ख्या तालुक्यात बाद माणूस आहे, सो बाद माणूस आहे तो, असं ते काय.
वेंगळेपणा आणि त्याचा तो रावडीपणा आम्हाला पाहायला मिळणार आहे कदाचित या सिनेमानिमित्त. आणि आत्ता तो नुसतं पोस्टर आणि म्युझिक लॉन्च पार पडलंय. माझ्या मते हा सगळ्यांसाठी खूप अभिमानाचा क्षण आहे, तुझ्यासाठी पण Aditi, कारण पहिला सिनेमा आहे, तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. चिन्मय, काही बोलायचं?
मला एक सांगायचं आहे, मला भोसले सरांच्याबद्दल सांगायचं आहे. तो माणूस अतिशय इनोसंट आहे आणि अतिशय एन्थुझियास्टिकली काही गोष्ट ऐकून त्यांनी सिनेमाची निर्मिती करायला घेतली. पण सिनेमा ज्या प्रकारे अनुभव येतात त्याप्रमाणे त्यांना सगळे ते अनुभव, सो कॉल्ड अनुभव जे आहेत ते सगळे आले. पण तरी तो माणूस खचला नाही आणि एवढी सगळ्या अनुभवांची हे शिदोरी बांधून सुद्धा त्यांनी आपलं मूळ नेचर जे आहे ना ते कधी सोडलं नाही. त्यांनी सिनेमासाठी हवं ते सगळं केलेलं आहे, कुठली कमतरता ठेवलेली नाही आहे. आणि अशा प्रोड्युसर्सची आपल्याला गरज आहे आणि असा प्रोड्युसर हा जगला पाहिजे. त्यामुळे ही आपली जबाबदारी आहे सगळ्यांची की असा सिनेमा आपण बघितला पाहिजे.
आणि माझ्या मते पहिलाच सिनेमा आहे त्यांचा प्रोड्यूस केलेला आणि त्यांनी कुठेही कसर सोडली नाही असं तुम्ही म्हणताय. I hope तुमच्या सगळ्या टीमला भरपूर यश मिळेल आणि तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much.